मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आशा सेविका गटप्रवर्तकांबाबत आताची मोठी बातमी. आशा सेविका गटप्रवर्तकांच्या थाळी नादाने दणाणले प्रांताधिकारी कार्यालय. सविस्तर बातमी जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आशा सेविका व गटप्रवर्तक महिलांच्या मानधनाचा अध्यादेश न निघाल्याच्या निषेधार्थ तालुक्यातील आशा सेविका व गटप्रवर्तक महिला आक्रमक झाल्या. प्रांताधिकारी कार्यालयासमोर शासनाविरोधी जोरदार घोषणाबाजी करीत त्यांनी थाळीनाद आंदोलन केले. आशा सेविका व गटप्रवर्तक महिलांनी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते प्रांत कार्यालयापर्यंत घंटानाद आंदोलन केले. यावेळी विविध मागण्या करण्यात आल्या. आशा सेविका यांना सात हजार तर गटप्रवर्तक महिलांना दहा हजार रुपये मानधन मिळावे अशी मागणी आरोग्य मंत्र्यांनी तोंडी स्वरूपात मान्य करून आंदोलनात दिलेला शब्द पाळलेला नाही. मुंबई येथे आझाद मैदानावर पंधरा दिवसापासून महिला उपोषणास बसलेल्या आहेत. पाच दिवसापासून संगमनेर प्रांत कार्यालयासमोर महिलांनी चूलबंद आंदोलन सुरू केले, मात्र शासनाला जाग येत नाही. त्यामुळे संतप्त महिलांनी घंटानाद आंदोलन सुरू केले. आंदोलनात शिवसेना उबाठा पक्षाचे माजी शहर प्रमुख अमर कतारी, माजी जिल्हा प्रमुख भाऊसाहेब भासे, युवा सेना जिल्हा प्रमुख अमित चव्हाण, वंचित अजीज ओहरा, दीपक साळुंके व सचिन साळुंके यांनी सहभाग घेत पाठिंबा दिला. आमच्यामुळे महाराष्ट्र देशात प्रथम. आशा सेविका व गटप्रवर्तक महिलांनी कोरोना काळात जीवाची पर्वा न करता गोरगरिबांची सेवा केली. आयुष्यमान भारत योजनेसाठी दिवसरात्र काम केले. यामुळे खऱ्या अर्थाने महाराष्ट्र या योजनेमध्ये देशात पहिला आला. यात आशा सेविका व गटप्रवर्तक महिलांचे योगदान आहे. आमच्या मानधनाचा अध्यादेश काढण्यास शासन का कुचराही करत आहे, असा संतप्त सवाल घारगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या गटप्रवर्तक सविता लेंडे व रिजवान शेख यांनी केला. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.